नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण Pali Research Institute Mumbai च्या वतीने Pali Research Institute Mumbai ची टीम आज मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणी उज्जैन स्टेशनवरून सहा किलोमीटर कनीपुरा नावाचं हे जे गाव आहे, या गावातील प्राचीन मौर्यकालीन बौद्ध स्तूपावरती आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणाला, या टेकडीला आज वैश्य टेकडी असं नाव प्राप्त झालेलं आहे. हे वैश्य टेकडी हे जे नाव आहे हे सम्राट अशोकांची पत्नी विदिशा देवी यांच्या नावावरूनच या टेकडीला वैश्य टेकडी असं नाव प्राप्त झालेलं आहे. ही जी आपण टेकडी बघताय, आज ह्याचं या टेकडीचं उत्खनन झालेलं नाही आहे. जर पूर्ण उत्खनन झालं तर यातून आपल्याला एक स्तूप निदर्शनास येईल, आपल्याला दिसेल. ह्याच्या खाली स्तूप आहे. काही वर्षांपूर्वी एस डी गर्दे नावाचे एक जे पुरातत्व शास्त्रज्ञ होते इकडचे, त्यांनी इथे उत्खनन केलं होतं आणि त्या उत्खननामध्ये त्यांना इथे मानवी कंकाल, काही चांदीचे शिक्के, काही प्राचीन टेराकोटाची भांडी अशी काही प्राचीन अवशेष इथं प्राप्त झालेले आहेत. या स्तूपाचा जो व्यास आहे संपूर्ण तो एकशे दहा मीटर इतका असून याची जी उंची आहे ती बत्तीस मीटर इतकी उंचीची आहे. आजूबाजूला पाहू शकता आपण, सर्वत्र शेताचा प्र परिसर आहे आणि आर्किओलॉजीने इथे तीनशे मीटर आजूबाजूची जी जागा आहे ती आपल्या ताब्यात घेतलेली आहे आणि नवीन कोणतंही बांधकाम करण्यासाठी इथे मज्जाव आहे. इथून पुढे एक एक किलोमीटरवरती साधारण एक नवी दुसरी एक साईट आहे, बुद्धिस्ट साईट, त्याला देखील आर्किओलॉजीने आपल्या ताब्यात घेऊन तिथे आता उत्खनन सुरू केलेलं आहे. तिथे देखील काही अवशेष सापडलेले आहेत, प्राचीन अवशेष, आणि तिकडे देखील मानवी कंकाल म्हणजे मानवी सांगाडे सापडलेले आहेत असं म्हटलं जातं. तर हा जो आपण समोर पाहत आहात हा वैश्य टेकडी म्हणजेच उज्जैनचा बौद्ध स्तूप आहे. आपण पाहू शकता स्तूपावरती जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही आहे अजूनपर्यंत. आजूबाजूला शेतकऱ्यांची जागा आहे आणि भारत सरकारने, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने त्या शेतकऱ्यांना त्याचा मुआवजा म्हणून काही रक्कम मान्य केलेली आहे, परंतु अजूनही ते ती केस अजून सुरू आहे. हा स्तूप पाहिल्यानंतर तुम्हाला बिहारमधील केसरिया स्तूप आणि लौरिया नंदनगड स्तूपाची आठवण होईल, कारण तिथे देखील असा स्तूप आहे आणि त्याचं देखील अर्धा अर्धा उत्खनन झालेलं आहे. जो लौरिया नंदनगडचा जो स्तूप आहे तिथे देखील मानवी सांगाडे सापडले होते. आपण पाहू शकता या शेतामध्ये पेरणी झालेली आहे आणि काही दिवसानंतर जेव्हा इथे शेत जास्त प्रमाणामध्ये उगवेल तेव्हा स्तूपावरती येण्याचा कोणताही मार्ग आपल्याला नसणार आहे. हा स्तूपावरती जाण्याचा मार्ग आहे आणि काही गावकरी, काही माहिती असणारी लोकं इथे येतात आणि या स्तूपाला भेट देतात. इथे पाहू शकता बुद्धांची एक छोटीशी मूर्ती इथे ठेवण्यात आलेली आहे आणि आपण आशा करूया की भविष्यामध्ये इथे ह्या स्तूपाचं उत्खनन होईल आणि ह्या स्तूपाचं डेव्हलपमेंट देखील होईल आणि सर्व लोक इथे पुन्हा प्राचीन काळामध्ये जसा हा स्तूप पूजला जात होता त्या पद्धतीने लोक इथे पूजा आणि वंदना करण्यासाठी येत राहतील.